खेड शहरातील प्रबोधनकार ठाकरे उद्यानामध्ये अल्सफा वेलफेअर फाउंडेशन, कोकणी मुस्लिम संघ आणि खेड नगर परिषदेच्या संयुक्त विद्यमाने तारे जमी पर या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला महाराष्ट्र नवनिर्माण सेना महाराष्ट्र राज्य सरचिटणीस आणि खेडचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर हे उपस्थित राहिले. कार्यक्रमात लहान शाळकरी मुलांसाठी चित्रकला स्पर्धा घेण्यात आली. सहभागी मुलांना वैभवजी खेडेकर यांच्या हस्ते सायकल भेट देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी कोकण मुस्लिम संघ आणि अल्सफा वेलफेअर फाउंडेशनतर्फे पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन प्रमुख पाहुण्यांचं स्वागत करण्यात आलं. खेडेकर यांनी आपल्या भाषणात सांगितलं, मी गेल्या काही वर्षापासून या कार्यक्रमाला सातत्यानं उपस्थित राहतोय. शाळकरी मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी अशा प्रकारचे उपक्रम अतिशय गरजेचे आहेत. कोकण मुस्लिम संघानं मुलांना मुक्त व्यासपीठ उपलब्ध करून दिलं असून हा उपक्रम प्रशंसनीय आहे. या कार्यक्रमात मान्यवर म्हणून मनविसे माजी जिल्हाध्यक्ष आणि राजवैभव नागरी सहकारी पतसंस्थेचे उपाध्यक्ष भालचंद्र उर्फ नंदू साळवी, मुख्य कार्यकारी अधिकारी वसंत पिंपळकर, संचालक अभिजित कानडे, माजी नगरसेवक फारुख मणियार, शमशुद्दीन खान, सेक्रेटरी आसिफ जुईकर, मोहसिन शेख, विभागाध्यक्ष जयेश गुहागरकर, प्रसिद्धी माध्यम प्रमुख अंकुश मिर्लेकर, सरफराज पांगारकर आणि जावेदभाई कौचाली उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल आयोजकांचं कौतुक होत आहे.